शिवसेनेकडून काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध नांदगाव मध्ये निषेध राहिली मार्गदर्शनाखाली नांदगाव येथे पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा शिवसेनेच्या वतीने शाहीर निषेध करण्यात आला भारताच्या मुकुटमणी असलेल्या काश्मीरमध्ये शांततामय पर्यटनासाठी गेलेल्या निष्पाप हिंदू भाविकांवरती अतिरेक्यांनी धर्म विचारून अंदाधुंद गोळीबार केला या भ्याड हल्ल्यात अंदाजे अठ्ठावीस ते तीस पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे हा हल्ला केवळ निष्पाप नागरिकांवरच नाही तर भारताच्या सार्वभौम तत्वावर आहे त्यामुळे भारत सरकारने अशा कुटीरवादी संघटनांचा बंदोबस्त करून त्यांना सडेतोड उत्तर द्यावे अशी मागणी शिवसेनेने केली आहे या पार्श्वभूमीवरती नांदगाव शहर शिवसेनेच्या वतीने हुतात्मा चौक भारत माता की शय व वंदे मातरमच्या घोषणांसह पोलीस स्टेशन पर्यंत निषेध रॅली काढण्यात आली नंतर नांदगाव पोलीस ठाण्याचे अमलदार गोसावी हो यांच्या मार्फत केंद्र सरकारकडे कठोर कार्यवाहीची मागणी करणारे निवेदन देण्यात आले यावेळी बोलताना शहर प्रमुख सुनील जाधव यांनी वारंवार होणाऱ्या अशा घटनांमुळे देशभरात असंतोष निर्माण होऊ शकतो त्यामुळे केंद्र सरकारने आता कठोर पावले उचलावीत असे स्पष्ट मत व्यक्त केले या प्रसंगी माजी अध्यक्ष अरुण पाटील युवासेना तालुका प्रमुख सागर किरे विष्णू निकम सर दीपक मोरे अयाज शेख रमेश भैयासाहेब पगार संतोष शर्मा मधुकर मोरे संजय सानाप शरद उगले मुस्ताक शेख बापू जाधव भिकन खटके शरद आयनोर तानसेन जगताप भागीरथ जेजूरकर सौ भारती बागोरे सदाम शेख महेंद्र गायकवाड दिनेश ओसनी जय फोरो सुरश पाटील आदींसह शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते जो या ठिकाणी अमानुसार हत्याकांड झालं धर्माच्या नाव धर्म धर्माचं नाव विसरून त्यांनी आपल्या अनेक निरापदार निरप लोकांना गोळ्या घालून ठार मारलं त्याच्या निषेधार्थ मान्य आमदार सुभाषी कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व शिवसैनिक तालुक्यातले सुसैनिक आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व मान्य आमचे माजी नगराध्यक्ष अरुण भाऊ निकम सर असतील सागर भाऊ असतील जागताप सर असतील आणि इतर सर्व पदाधिकारी असतील आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलो आणि भविष्यात असे जे वेगवेगळे वे हल्ले होत आहे अशा या अरमखोर पाकिस्तानला धडा शिकव शिकवावा सरकारने एवढंच यासाठी निषेध करण्यासाठी आम्ही एकत्र आलोय आणि या घटनेचा आम्ही तीव्र निषेध नोंदवत आहे भविष्यात जर अशा वारंवार घटना घडल्या तर त्याचा तीव्र प्रतिसाद संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण म्हणजे नांदगाव नव्हे तर संपूर्ण भारतातच हा असंतोष माझलं शहर राहणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज चॅनल नांदगाव